सह्याद्रीच्या कुशीत वसले गाव चिमुकले माझे, अजरतयाच्या सौंदर्याने नाव आजरा साजे. भोळी बाबडी किती बालके लाल लाल मातीची, शमती झिजती परी न कुढती मने लाल मातीची. माझा गाव आजरा.
बऱ्याचदा माझं लिखाण हे मनस्वी स्वरूपाचं असतं. एखादी प्रासंगिक गोष्ट, आठवण किंवा व्यक्ती यांची प्रकर्षाने आठवण होऊ लागली की मग आठवणींचे हे उमाळे आपोआप शब्दबद्ध होतात आणि लेखरूपाने कागदावर येतात. पण कोणत्याही स्पर्धेसाठी अथवा वैचारिक स्वरूपाचे साचेबद्ध लिखाणाची सवय बऱ्याच वर्षांपूर्वी खरं तर सुटली आहे. कॉलेजनंतर निबंधलेखन जवळपास संपलेच आहे. पण संवेदनाने आयोजित केलेल्या निबंध स्पर्धेचा विषयच इतका जवळचा आणि जिव्हाळ्याचा होता की मला राहवलंच नाही. म्हणून मग निग्रहाने पेन उचललं आणि म्हटलं, एक प्रयत्न तरी करून पाहूयात. काही चुकलं तर घेतीलच की सांभाळून, नाहीतरी ही माझी माणसं आहेत माहेरची.
हिरण्यकेशी आणि चित्री यांच्या प्रीतीसंगमावरती वसली ती आजरा नगरी. आजरा या नावातच किती आपुलकी आहे. आज आलाय ना, मग राहा, चहापान घ्या. किती तो आग्रह आहे या नावात. अशा या गावचा मी भाग आहे याचा मला अभिमान आहे. माझ्या गावाचे दर्शन होते ते हिरवागार शालू नेसून डोलत असलेल्या शेतीने. गावच्या सीमा सुरक्षित आहेत त्या श्री म्हसोबा आणि चाळोबा यांच्या कृपाशीर्वादाने. या गावचे ग्रामदैवत श्री रवळनाथ हे आहे. आजही गावावर येणारे संकट आपल्या पायाखाली घालून कृपाशीर्वाद देण्यासाठी गावच्या मध्य ठिकाणी दिमाखात उभे आहे.
आजरा, ज्याला पूर्वी संस्थान काळामध्ये आजरे महाल असे म्हटले जायचे. गावचे ग्रामदैवत रवळनाथाचं मंदिर समस्त आजरेकरांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते.
रवळनाथाची भक्ती केली जाते. आजरा शहरातील प्रमुख सार्वजनिक ठिकाणात आवर्जून उल्लेख करावा असे ठिकाण म्हणजे गंगामाई वाचन मंदिर. श्रीमंत नारायणराव घोरपडे यांच्या सुविद्य पत्नी यांचे नाव वाचनालयाला देण्यात आले. वाचनालयाची स्वतंत्र अशी इमारत आहे. या इमारतीत स्वतंत्र महिला विभाग आणि बाल विभाग आहेत. याच इमारतीत ग्रंथालय आहे. ग्रंथालयात कथा, कादंबऱ्यांबरोबरच पोथ्या, पुराणे, काही दुर्मिळ ग्रंथ आणि अनेक संदर्भ ग्रंथ व कोश आहेत. इथल्या विकासाला चालना देण्यासाठी शिक्षण संस्था, बँका, आजरा तालुका खरेदी विक्री संघ या संस्थांची स्थापना केली जाते. संस्थांच्या माध्यमातून आजरा परिसराच्या शैक्षणिक, आर्थिक विकासाला हातभार लागला आहे. आता आजरा सूतगिरणीचीही यशस्वी घौडदौड सुरू आहे.
गावात शिरताना हिरण्यकेशीवर जुना विक्टोरिया पूल आहे, जो इंग्रजांच्या काळात बांधला गेला आहे. तसेच चित्रा नदीवर संताजी हा पूल आहे. गावाच्या मध्यभागी आजऱ्याचे ग्रामदैवत श्री रवळनाथाचे मंदिर आहे. शेजारीच विलोभनीय असं गणपती मंदिरही उभं राहिलं आहे. रविवारी नारळ वाढवण्याची येथे परंपरा आहे. देवळात अष्टमी दिवशी संध्याकाळी सात वाजता डोक्यावरील आरती होते. आजऱ्याची लोकसंख्या जवळपास अठरा हजार इतकी आहे. येथील हवामान थंड आहे आणि उष्णकाळी फार आल्हाददायक असते. नदीच्या पाण्याशिवाय विहिरीच्या पाण्याचा भरपूर पुरवठा या गावास आहे. गावातील सध्या कौलारू घरांची संख्या आता झपाट्याने कमी व्हायला लागली आहे आणि त्याच ठिकाणी आता आर सी सी बिल्डिंग उभ्या राहत आहेत.
कोणतंही गाव किंवा शहर तुम्हाला विशेष आवडतं कारण त्या गाव किंवा शहराने बऱ्याचदा ज्ञान, यश, कीर्ती, प्रेम, आदर, आपुलकी, स्थैर्य हे सगळं किंवा यापैकी किमान एक तरी गोष्ट तुम्हाला भरभरून दिलेली असते, मिळालेली असते. आणि जर आयुष्यातील जडणघडणीची महत्त्वाची वर्ष तुम्ही तिथे घालवली असतील तर ते शहर तुमच्यासाठी आठवणींचा एक अमूल्य ठेवाच असते.
मग तुम्ही त्या शहरापासून अथवा गावापासून कितीही लांब राहा, तुमची आणि त्या गावाची नाळ सदैव जोडलेलीच राहते. तसंच माझ्यासाठी आजरा हे असंच सहज सुंदर नातं असलेलं गाव. येणाऱ्या प्रत्येक आतिथ्याला लढीवाळपणे आज राहा असा आग्रह करणारे. कोल्हापूर, कोकण तसेच बेळगाव यांच्या सीमेवर कोल्हापुरी कोकणी आणि बेळगावी संस्कृतीचा सुरेख संगम असलेले हे माझे चिमुकले गाव.
एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवून एकतेचे मूल्य सर्वांनाच दाखवले आहे. अशा धार्मिक सणाबरोबरच राष्ट्रीय सण सुद्धा गावात साजरे केले जातात. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, कामगार दिन अगदी उत्साहाने साजरे केले जातात. राष्ट्रगीत, झेंडागीत, घोषणा, प्रभात फेरी, रक्तदान शिबिरे, महिला मेळावे, गरजू विद्यार्थ्यांना साहित्य वाटप, श्रमदान, वृक्षारोपण आणि पाणी अडवा पाणी जिरवा, तसेच देशाच्या सीमेवर शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहून या राष्ट्रीय सणांना सलामी दिली जाते. एकमेकांविषयी सहकार्याची भावना जागृत करण्याचे काम हे सण आणि उत्सव करतात. आजही विविध जाती धर्माचे लोक एकमेकांच्या घरी जाऊन परस्परांच्या धर्माबद्दल आदर व्यक्त करतात. हे पाहून एक वेगळेच समाधान लाभते, कारण गाव एक राहायचं असेल तर आज या नीतिमूल्यांची आचरणात आणायची गरज आहे.
या चिमुकल्या गावच्या भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळात डोकावून पाहिले तर इथे तुम्हाला कितीतरी उत्कृष्ट नाट्यकलावंत, मूर्तिकार, चित्रकार, सिने कलावंत, लेखक, साहित्यिक, सम सहकार सम्राट आपल्याला सहज नजरेस पडतील. मृत्युंजय सारखी ऐतिहासिक कादंबरी लिहिणारे श्री शिव शिवाजी सावंत इथलेच. मृत्युंजय या त्यांच्या अजरामर कलाकृतीमुळे ते स्वतः तर अजरामर झालेच, पण त्यासोबतच आजरा या छोट्याशा गावाचे नाव देखील सर्वदूर पसरले. त्यांचे आजऱ्यावरचे प्रेम सर्वश्रुत आहेच. इथल्या लोकांचे विविध स्वभाव आणि व्यक्तिरेखा सांगणारे अशी मने असे नमुने त्यांचं हे पुस्तक देखील सुप्रसिद्ध आहे. याचबरोबर पत्रकार the we Tamhankar, सोबतकार ग वा बेहरे, संस्कृतचे गाढे अभ्यासक श्री के ना वाटवे, पाली भाषेचे मुंबई विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर कुलकर्णी, शाहीर गवाणकर आणि सगळ्यांची लाडकी अभिनेत्री आशा काळे हे सुद्धा सगळे आजऱ्याचेच.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये अनेक पर्यटन स्थळं निर्माण झाली. याच पर्वतरांगांमध्ये तयार झालेलं आजऱ्याच्या सौंदर्यात भर टाकणारं पर्यटन स्थळ म्हणजे रामतीर्थ. हे एक निसर्गरम्य तीर्थक्षेत्र आहे. श्रीरामांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली भूमी म्हणून रामतीर्थ असे सांगण्यात येते. येथील परिसरात अनेक प्रकारचे प्राणी, विविध जमातीच्या पक्ष्यांचे वास्तव्य आहे. या जंगलांमध्ये अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आहेत. समशीतोष्ण हवामान, नागमोडी वळणांचे रस्ते, दोन्ही बाजूंच्या डोंगरांच्या कुशीतून वाहणारी हिरण्यकेशी नदी आणि काठावरील भव्य पाषाण नदीवरील विलोभनीय धबधबा या निसर्गरम्य पवित्र वातावरणाकडे पर्यटक आपोआपच आकर्षित होतात. या परिसरात पूर्वी काही हिंदी व मराठी चित्रपटांचे चित्रीकरण देखील झालेले आहे.
माझ्या या गावचे पावित्र्य राखण्याचे श्रेय रामतीर्थ या पवित्र स्थळास जाते. नयनरम्य निसर्ग सौंदर्य, फेसाळणारा शुभ्र धबधबा, विविध फळाफुलांनी बहरलेली काटेरी राने, औषधी वनस्पती यांनी जणू काही रामतीर्थाच्या दोन्ही बाजूस झालरच घातली आहे. या निसर्गाचे सौंदर्य अजून खुलवण्याचे कार्य वृक्षप्रेमी व्यक्ती, नर्सरीतील विविध कर्मचारी, विविध फाउंडेशन्स, ज्येष्ठ अनुभवी व्यक्ती, शाळा यांनी वृक्षारोपण करून केले आहे. तसेच श्रीराम, हनुमान, पालादेवी या देवतांची मंदिरे भक्तीची उधळण करण्यासाठी सतत ऊन, वारा, पाऊस झेलत आजही सर्वांच्या स्वागतासाठी विना तक्रार उभे आहेत. या पवित्र ठिकाणी गावातील व इतर ठिकाणाहून अगदी भक्तीने व आपुलकीने लोक महाशिवरात्रीला एकत्र येतात, दर्शन घेतात. या सर्व लोकांच्या सेवेसाठी Samvedana Foundation Ajara अगदी तीन दिवस मनापासून सेवा करत अखंड उभे असते. दर्शन आणि आनंदाची यात्रा असा सुंदर मिलाप या ठिकाणी पाहावयास मिळतो. भजी, भेळपुरी, पाणीपुरी, वडापाव, आईस्क्रीम या चटकदार पदार्थांचा सर्व लहान थोर आस्वाद घेतात. मुलांसाठी खाऊ, खेळणी तसेच भक्तीचा प्रसाद घेऊन आनंद लुटतात. हा सण आणि क्षण सर्वांना परमेश्वराच्या चरणी एकत्र आणतो, तो मनशुद्धीसाठी.
रामतीर्थ हे आजरेकरांसाठीचे सगळ्यात प्रिय असे पर् पर्यटन स्थळ. गावात कुणीही नवीन पाहुणा आला की रामतीर्थाची सफर ठरलेलीच. एका बाजूला हिरव्यागार पर्वतरांगा आणि दुसऱ्या बाजूला पसरलेला नितळ कातळ काळा पाषाण आणि मधोमध खळखळत वाहणारी अवखळ हिरण्यकेशी हे विलोभनीय दृश्य नेहमीच मनाला भुरळ पाडत आले आहे. पावसाळ्यात हीच हिरण्यकेशी आपल्या रौद्र रूपाचे दर्शनही आपल्याला घडवते. आणि निसर्गासोबत जगा, निसर्गाबरोबर स्पर्धा करू नका, निसर्गाला दुखवू नका, नाहीतर हा प्रेमळ निसर्गच आपले रौद्र रागीट रूप आणि त्याच्या अफाट शक्तीचे दर्शन आपल्याला घडवतोच. हेच तर आपल्याला ही हिरण्यकेशी आणि चित्रामाई सांगत असाव्यात, नाही का?
निसर्गाने माझ्या गावाला दिलेली सर्वात मोठी देणगी म्हणजे आमचे रामतीर्थ. रामतीर्थाजवळ हिरण्यकेशी नदी अगदी वेगळ्याच देखण्या रूपात प्रकट होते. वनवासात असताना श्रीराम फिरत फिरत हिरण्यकेशी नदीच्या काठी आले. येथील निसर्गरम्य परिसरामुळे त्यांनी काही काळ वास्तव्य केले. ज्यांच्या नावानं पंढरपूरच्या भूमीत आषाढी एकादशीच्या निमित्तानं जे भजनी फड उभे राहतात त्यातील पहिल्या फडाचा मानकरी हा एक आजरेकरच आहे. या थोर संतश्रेष्ठ पुरुषाचे नाव पूज्य श्री लक्ष्मण बुवा मोरजकर आहे. आजऱ्यातील हिरण्यकेशी नदीच्या काठी घाटालगत या सत्पुरुषाचे समाधीस्थळ आहे. पूज्य लक्ष्मण बुवा मोरजकर यांच्या विठ्ठल मंदिरात टाळ मृदुंगाच्या अखंड गजरात सप्ताह साजरा केला जातो.
इथल्या ब्रिटिशकालीन व्हिक्टोरिया पुलावरून तुम्ही गावात प्रवेश करता तेव्हा गावात प्रवेश करताना व्यंकटराव हायस्कूल येथील एक सुंदर आखीव रेखीव सरस्वतीची शारदेची मूर्ती दिसते. जणू ती नवीन येणाऱ्या प्रत्येकाला इथल्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक समृद्धतेची साक्षच देते. ग्रामदैवत श्री रवळनाथ आणि देवी शारदा यांचा भरभरून आशीर्वाद आजरेकर मंडळींवर आहे. म्हणूनच इथले आजरा महाविद्यालय, Vyankatrao high school, Ajara high school, Deendayal high school, Rosary school, I T I आणि आता नव्याने भर पडलेल्या अनेक शैक्षणिक संस्था, तसेच उच्च दर्जाचे प्राथमिक शिक्षण देणाऱ्या कुमार भवन कन्याशाळा, स्वामी विवेकानंद शाळा इत्यादी शैक्षणिक संस्था ज्ञानदानाचे काम कित्येक वर्षांपासून अविरतपणे निस्वार्थ भावनेने पार पाडत आहेत. श्रीमंत गंगामाई वाचन मंदिर अनेक वर्षांपासून इथे वाचन संस्कृती रुजविण्याचा प्रयत्न करत आहे. याचमुळे इथले विद्यार्थी देश विदेशात आपला ठसा उमटवत आहेत आणि छोटे दोस्त कला, क्रीडा, साहित्य, नाट्य याचबरोबर स्कॉलरशिप, नवोदय आदी परीक्षांमध्ये भरघोस यश संपादन करीत आहेत. ग्रामदैवत श्री रवळनाथ यांच्या साक्षीने इथे सर्व सण उत्सव साजरे होतात. रवळनाथावर इथल्या लोकांची निस्सीम श्रद्धा आहे. वैयक्तिक आयुष्यातील गृहप्रवेश, लग्न, बारसं असे कोणतेही क्षण हे वाजत गाजत रवळनाथाचे दर्शन घेऊनच बार पार पडतात. इथे साजरे होणारे गणेशोत्सव जेव्हा दूरदर्शन घराघरात पोहोचले नव्हते तेव्हा या उत्सवातील व्याख्यानमाला फार प्रसिद्ध होती. नवरात्र नवरात्र उत्सव, डोक्यावरची आरती, रंगलेली कीर्तनं जणू भाविकांसाठी आध्यात्मिक पर्वणीच ठरते. मुस्लिम आणि ख्रिश्चन समाज मोठ्या प्रमाणात इथे असल्याने सर्व मुस्लिम आणि ख्रिश्चन सण समारंभ देखील मोठ्या उत्साहात साजरे होतात.
आजही इथे दर शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. हा बाजार म्हणजे जणू एक छोटी जत्राच असते. फळे, भाजीपाला, कपडे, नारळ, काजू, काजूच्या बिया, भुईमुगाच्या शेंगा, मसाल्याचे पदार्थ, कडधान्य, रंगीबेरंगी बांगड्या, विविध खाद्यपदार्थ आणि अगदी लोणीसुद्धा इथे खरेदी विक्रीसाठी उपलब्ध असते. आसपासच्या खेड्यापाड्यातून शेतकरी इथे आपला माल घेऊन येतो. इथे जनावरांचा बाजारही भरतो. चटकदार कोल्हापुरी मिसळ, भेळ, कटवडा याचबरोबर इथे बेळगावात मिळणारा जाड पोह्यांचा आलेपाक, कोकणी स्टाईल ओल्या काजूची उसळ, कच्च्या फणसाची भाजी इत्यादी शाकाहारी खाद्यपदार्थ इथल्या खाद्यसंस्कृतीचे जणू काही भागच बनले आहेत. खाद्यपदार्थांप्रमाणेच इथल्या बोलीभाषा, रीतीभाती यावर सुद्धा कोल्हापूर, कोकण आणि बेळगाव या तिन्ही संस्कृतींचा पगडा आपल्याला पाहायला मिळतो. आता गावची ग्रामपंचायत गेली, इथे नगर परिषद आली. प्रगतीची अनेक नवविध दालने आजरा या छोट्या शहरासाठी उघडली गेली. लाल मातीचे कच्चे रस्ते जाऊन नवीन डांबरी रोड आले. लाकडी दारांची दुकाने असलेली बाजारपेठ आता हळूहळू कात टाकत आहे आणि त्या जागी मोठमोठ्या बिल्डिंग कॉम्प्लेक्सची निर्मिती होत आहे. दिवसागणिक होणारी प्रगती निश्चितच सुखावह जरूर आहे, पण या लाल मातीत नेहमीच झिरपत राहणारी माणुसकी, प्रेमळपणा, आपुलकी यांच्याशी असलेले नाते इथल्या सच्च्या आजरेकराने डांबरीकरण झाले तरीही कधीच सोडू नये.
बारा महिने निसर्गाचे वेगवेगळे रूप पाहावे आणि त्यातच हरपून जावे. लाल मातीत दुतर्फा गर्द हिरवी दाट झाडी, शेतात भाताची शेती, हवेत झोका घेत हलकासा गारवा निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण करावे असे हे माझे गाव. माझे गाव आजरा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.